एक नंबर कुठं आला आमचा? जिल्हा अध्यक्ष सादिकभाई पैलवान, तसेच आमच्या या स संघटनेचा इथला अध्यक्ष लकेरी म्हणून आहे, तो पण आहे इथे ह्या इथला. आणि ही जी हा जो त्यांनी आता आम्हाला हॉकर झोन तयार करून दिले, ते झो झोन तयार करून दिल्याबद्दल आम्ही सर्वप्रथम बापट साहेब, निकम साहेब यांचे अभिनंदन करतो व त्यांना आमचे जे बासष्ट कुटुंब आता जे इथं जगणार आहेत त्यांचं सर्व श्रेय त्यांना देतो. तसेच आमच्या संघटनेनेही भरपूर प्रयत्न करून एवढ्या वर्षानंतर आम्हाला आमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्याचमुळे हे यश संघटनेलासुद्धा दिलं गेलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, आता इथून पुढे इथं बासष्ट कुटुंब जगणार आहेत, तुळशी बागेसारखं इथं मार्केट होणार आहे. तरी आता इथून पुढं आत्तापर्यंत जसं आम्हाला निकम साहेबांनी, बापट साहेबांनी जसं आम्हाला सहकार्य केलं, इथून पुढून जे अडचण येतील त्यासाठी बी त्यांनी सहकार्य करावं. आणि हे आमची बासष्ट कुटुंब इथं आमच्या हॉकर झोनमध्ये बसतील. आम्हीसुद्धा नगरपालिकेला योग्य सहकार्य करू. नगरपालिकेनं बी आम्हाला जे काय अडचणी येतात, लाईट म्हणा, पाणी म्हणा, संडास म्हणा, याची सर्व सोय करून द्यावी. आणि आमची हे जे बासष्ट कुटुंब आहेत ते इथं सर्व व्यवस्थेने जगतील आणि याचं श्रेय बापटसाहेब, निकम साहेब आणि आपली हॉकर संघटना यांना दिलं गेलं पाहिजे. आणि ह्यासाठी आम्ही गेले पंधरा ते वीस वर्ष झगडतो आहे. आणि आत्ता तर तीन महिन्यापूर्वी नो हॉकर झोन केला, त्याला आम्ही विरोध केला होता, बाबा आमची होती, पण नंतर आम्हाला यांनी जागा देण्याचं मान्य केलं, त्यामुळे आम्ही त्या ते त्यांचं म्हणणं मान्य केलेलं आहे. पण आमचं जरा इच्छा होती, आम्हाला सिजनेबल तरी ह्या लोकांनी पसंत द्यायला पाहिजे होते, पण जाऊ द्या, आता थोडंफार चालले झाले, हे चांगलेच झाले, मार्केट होईल. फक्त आता इथं आम्हाला त्यांनी व्यवस्था करून व्यवस्थित द्यावी. आणि बाकीची इकडे तिकडे जे लोक बसतात त्यांना आत्ता जसं उठवतात तसं त्यांनी कायम उठवावं. आता आम्ही इथं मार्केटला बसावं आणि तिकडे त्यांनी मार्केट चालू करावं, तर इथं मार्केटला असं कोणी येणार नाही. तर त्यांनी एक शिस्त पाळावी, आत्ता जसं आहे ना तसंच करायचे, गाडी सतत फिरवायचे, म्हणजे लोक एकदा इथं मार्केट चालू झालं का नाही लोक तिकडे फिरकणार सुद्धा नाही. असं आम्हाला तुळशीबागेगत इथं साताऱ्यात मार्केट करायचं आहे. आणि याचं सर्व श्रेय निकम साहेब, बापट साहेब आपल्या आमच्या संघटनेला दिलं गेलं पाहिजे, एवढंच मी बोलतो या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा बापट साहेब, निकम साहेब यांचं धन्यवाद देऊन आभार मानतो.
हॉकर झोन निर्माण केल्याबद्दल नगरपालिकेचे सी ओ बापट साहेब आणि निकम साहेब यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो. कारण आम्ही एवढ्या वर्षाची प्रयत्न करतो, एवढ्या प्र वर्ष प्रयत्न करताना आत्ताशी कुठं आम्हाला त्या प्रयत्नाला थोडीसं यश आलेलं आहे. त्यातनं आता ह्यांनी जे हॉकर झोन तयार करून दिलेलं आहे आमच्या हॉकरसाठी, तर कमीत कमी ह्यात त्रेसष्ट ते पासष्ट कुटुंब जगतील, ह्यांचा बी आशीर्वाद त्यांना लागलच. आणि ह्याच्या पुढं ही जी मार्केट आता जे होणार आहे ते तुळशीबागेप्रमाणे होण्याची आमची इच्छा आहे. आणि तसंच नागरिकांनी बी अ, तुळशीबागेत जसे जातात, पुण्याची एवढी मोठी लोकसंख्या असताना बी तसं त्या प्रत्येक नागरिकांनी, सातारा शहरातल्या प्रत्येक नागरिकांनी जे हॉकर झोन तयार करून दिलेलं आहे त्यात यावं आणि तुळशीबागसारखंच इथं बी व्यवसाय करण्याचं आमच्या लोकांना बी संधी द्यावी असं मी जाहीर आवाहन करतो.
ठीक आहे. ह्या.
माझ्या ह्या इथं बसणाऱ्या सर्व हॉकर्सना माझी एक नम्र विनंती आहे, ही जागा आपल्याला कायमस्वरूपी मिळणार आहे, एक लक्षात ठेवा. आता इथं येऊन आपल्याला तुम्हाला इथं ध्रुवबाळाला जशी जागा मिळाली तशी तुम्हाला जागा मिळाली. इथून तुम्हाला कोणीही उठवणार नाही, हॉकरचे अतिक्रमण येणार नाही, काय नाही. त्यामुळे त्यामुळे आपण इथं जागेची स्वच्छता ठेवायची, कुठं काय इकडं तिकडे घाण वगैरे टाकायची नाही. आपल्याला पाण्याची, लाईटची, संडासची सोय वगैरे सर्व करून देते नगरपालिका. जरा कालावधी लागेल, त्यामुळे जरा थोडंसं कड काढायचं आहे. काय करायचं आहे इथून पुढं आता मार्केट इथं कसं होईल. आणि सर्व सातारकरांना सुद्धा माझं एकच आव्हान आहे, सर्व तुळशीबागेत कसं सर्व लोक खरेदीला जातात तसंच आमच्या हॉकर्सच्यासाठी या बासष्ट त्रेसष्ट कुटुंबासाठी तुम्हाला इथं सर्व वस्तू मिळतील. अगदी सुईपासून अगदी सुईपासून ती कपडे लत्ते सगळे सा जेवढे जीवनावश्यक जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या सर्व वस्तू तुम्हाला मार्केट रेटपेक्षा कमी दरात आणि स्वस्त मिळतील आणि एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व वस्तू मिळतील. त्यामुळे माझं सातारकरांना एकच आव्हान आहे, सर्वांनी आमच्या हॉकर झोनमध्ये येऊन सर्वांनी खरेदी करावं व आमच्या हॉकर झोनला सगळ्यांनी सातारकरांनी आशीर्वाद व तत्परतेने वा मार्केट झोनमध्ये येऊन खरेदी करावी, हीच माझं सातारकराला आव्हान व विनंती आहे.